तर नमस्कार मित्रांनो, बघा माझा मुलगा आलेला आहे आज दुकानावर. त्या शाळेला सुट्टी आहे, सुट्टी आहे बाळा. ते खायचं म्हणाला होता काहीतरी, त्याला खायला आणून दिला फरसन. घरी बस म्हणलं तर तसाच आलाय मागं लागून. त्याची मम्मी अभ्यास घेते म्हणून त्यानं माझ्या मागं आलाय आज. तर भूक लागली म्हणून म्हणायचा होता, नाश्ता पण केला नव्हता त्यानं. तरी मित्रांनो दुकान आहे आपलं हे mobile shop, छोटंसंच आहे पण चांगलं आहे. तर दुसऱ्याच्या इथं काम करण्यापेक्षा आपलं स्वतःचं आहे. मित्रांनो दुसऱ्याच्या इथं काम करण्यात ना
बोलू का?
तर मित्रांनो हे दुकान आहे माझं, mobile shop आहे, भाड्याचं घेतलेलं आहे रेंटवर. छोटंसं आहे पण चांगलं आहे, कारण दुसऱ्याच्या इथं काम करण्यापेक्षा आपलं स्वतःचं कधी पण चांगलं. तर आधी मी भरपूर दिवस काम केलं दुसऱ्याच्या इथं, तर आता शॉप टाकलंय नवीन, एक नवीन वर्षात ओपनिंग केलेले आहे. तर बघा, बोल बा,
हं?
शाळाला सुट्टी आहे तुझ्या
हा.
आणि उद्या?
हा.
तर मित्रांनो याच्या शाळाला सुट्टी आहे आज, शनिवार रविवार सुट्टी असते, पण त्यानं रोजच सुट्टी घ्यायची म्हणतंय त्यानं. त्याला शाळेत जाऊ वाटत नाही, जरा इकडेच येऊ वाटतंय दुकानावर सारखं. तर हे बघा दुकान आहे. तर आता जायचंय जेवायला घरी. त्यांना भूक लागली म्हणायला होता, त्याला आणून दिला आता थोडं खायला. तर अर्ध्या तासामध्ये आम्ही जाणार आहोत आता दोन वाजता, अर्ध्या एक तासात. लास्ट आहे मित्रांनो देऊ का. चला मित्रांनो, तुम्ही हे मस्त राहा, मजेत राहा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.